अक्कलकोट तालुक्यात गाव तिथे शाखा मोहिमेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुरुवात केली आहे. यापुढे गाव लेव्हलवर सर्वसामान्य लोकांची कामे करण्यासाठी गावची शाखा कार्यरत करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी गाव तिथे शाखा ही मोहीम अक्कलकोट शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येत आहे. यापुढे शेतकरी व तालुक्यातील नागरिकांच्या शिवसेनेच्या शाखेमार्फत सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यात येतील. दिनांक 29 सप्टेंबर रोजी होणारे शेतकरी मोर्चासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी केले. यावेळी ग्रामस्थांनी गावातील शेतकऱ्यांच्या ऊस बिल, पीक विम्यासह विविध अडचणी मांडल्या. तसेच 29 सप्टेंबर रोजी शेतकरी मोर्चासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचा शब्द दिला.
ಮಾಡಿದ್ರು. ಅದರಿಂದ ಅವ್ರು ನಾವು ಆಭಾರ ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ತೀವಿ. ಈಗ ಸಾಹೇಬ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ, ಈಗ ಮೋರ್ಚಾಕ್ಕೆ ಅವ್ರು ಅಂದಂಗೆ ಎಲ್ಲ ಶೇತಕರಿ ಪಕ್ಷಪಾತ ಬಿಟ್ಟು ಶೇತಕರಿ ಕಾಲ ಎಲ್ಲ ನಾವು ಜನ ಕಟ್ಟಾಗಿ ಮೋರ್ಚಾ ಸಭೆಗೆ ಆಯ್ತೀವಿ ಸಾಹೇಬ್ರ. ಏನ್ರಿ, ಅವ್ನು 2-3 ಜನ ತಿಳ್ಕೊಂತೀವಿ. ಏನ್ರಿ, ಇದು ಶೇತಕರಿ ಕಾಲ ಈ ಕಾಲಕ್ಕೆ ಸೈಕಲ್ ಫುಲ್ ಮಾಡ್ತೀವಿ.
यावेळी उपतालुका प्रमुख संतोष पाटील, शहर प्रमुख राम जाधव, शाखा प्रमुख निंगप्पा पाटील, उपशाखा प्रमुख रियाज शेख, शिवसैनिक श्रीकांत पाटील, देवेंद्र शिंदे, आदर्श पाटील, राजशेखर गुरव यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक व शेतकरी वर्ग उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.